नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गणपतीचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. गजानना सोंड तुझी हलवू नको रे. गणपती बाप्पा मोरया. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना. तुला बसायला दिला चंदनाचा पाट, तुला बसायला दिला चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला आम्ही मोठा थाट, तुझ्या उत्सवाचा केला आम्ही मोठा थाट. धूप करा दीप करा नैवेद्य करा रे, धूप करा दीप करा नैवेद्य करा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना. तुझ्या एका सोंडेचे रूप किती छान, तुझ्या एका सोंडेचे रूप किती छान, तुझ्या एका हातात शोभे केवड्याचे पान, तुझ्या एका हातात शोभे केवड्याचे पान. भालचंद्र वक्रतुंड एकदंत रे, भालचंद्र वक्रतुंड एकदंत रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना. सर्व देवादिकांचा तूच सूत्रधार, सर्व देवादिकांचा तूच सूत्रधार, मंगल कार्याचा रे तुला असे अधिकार, मंगल कार्याचा रे तुला असे अधिकार. वक्रतुंड विघ्नेश्वरा मोरेश्वरा रे, वक्रतुंड विघ्नेश्वरा मोरेश्वरा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गणपती बाप्पा मोरया. मैत्रिणींनो, आपण सुरुवातीला भजनाच्या गणपती गुरु शारदा म्हणतो की नाही, तर गणपती म्हणताना आमच्या ग्रुपमध्ये सुजाता नावाची एक मुलगी आहे, ती छान अशी गणपतीची सोंड लावते तोंडाला आणि ती उभी राहते मध्यभागी आणि दोन्ही बाजूला दोन मुली सुप्रिया आणि अर्चना दोघीजणी उभ्या राहतात आणि तिला ॲक्शन करून करून हे गाणं म्हणतात. तर कुठल्याही मोठ्या भजनात गेलो आम्ही तर गणपती हाच आम्ही घेतो बरं का, म्हणजे उभं राहून हा गणपती म्हणता येतो. खूप छान चाल याची खूप छान आहे आणि सगळ्यांनी मिळून म्हटलं की खूप छान वाटतं. आणि मैत्रिणींनो, फक्त तीन कडव्याचं भजन आहे, लक्षात ठेवायला अतिशय सोपं आहे. मी हे भजन पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्हाला आवडले तर तुम्ही या माझ्या भजनाला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडले तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत एकदा पुढच्या भजनात. खूप खूप धन्यवाद.